इकडं मस्त आयता चिपायता डब्बा बिब्बा खाऊन टूर टूर घोरत होते हे दोघं. आणि ते दोघंच नाही तर माझी पण झोप झालेली होती. मी हे जस्ट उठले होते आणि आम्ही तिघं पण जवळपास 3-3.5 तास दुपारी झोपलो होतो. फायनली झोप झाली आणि मला कामं माझे झोपू देतात होय, म्हणजे झोपून झाल्यानंतर कामं लक्षात आले. मग उद्या रविवार आहे, त्याच्यामुळे मला आज कपडे धुवायचे होते, म्हणजे एक्स्ट्राचे कपडे नाही का, स्वेटर हे ते असते, तर ते कपडे आजच मी धुते, कारण उद्या कपडेच नाही धु, डायरेक्ट मग सोमवारी धुते. कारण इथं असतोय बाजार. हे बघा बाजाराची साफसफाई सुरू आहे, खूप माणसं असतात आणि खूप जास्त धूळ असते. कपडे धुवूनच काही उपयोग नाही, कारण सगळे धुळीनेच भरून जातात. तर इकडं मी शेतातून आणले होते थोडे बोरं, तर मी ते खात होते शिव उठण्याच्या अगोदर, कारण उठला असतात त्याला त्याने मागितले असते आणि त्याला द्यायचे नाहीत. त्याच्यानंतर मी झाले फ्रेश. आम्हाला जायचं होतं कुठंतरी बाहेर, कुठं जायचं होतं काय माहीत नाही. त्याच्यानंतर आले होते आपले फॉलोअर, आमचे फॉलोअर. तर फॉलोअर्स हे बघा इथं चव्हाण साहेबाच्या ब्रदर्सच्या गाड्यावर येऊन थांबलेले होते. तर त्यांचा मला फोन आला की ये म्हणून, आवर तुझं झालंच आवरून, तर मी येतो तुला खाली न्यायला ये. मग आम्ही गेलो, त्यांना भेटलो. त्यांचा मुलगा होता, खूप छान होता. तर ह्या ताई होत्या आणि हे सगळे आमच्या इथं कपिलधार मन्मथ स्वामी यांचं मंदिर आहे, कपिलधार म्हणून एक स्थळ आहे. तर तिथे काल यात्रा असते, तर खूप लांबून लांबून लोक चालत येतात. तर काल यात्रेसाठी 2-3 दिवसापासून हे आलेले होते, तर आज वापस चालले होते, लातूरचे होते. तर जाता जाता भेटून चालले. खूप खूप जण येतात भेटायला, पण लेडीज नसेल तर मी जात नाही, म्हणजे नाही का येतात तिकडूनच भेटून जातात. आणि लेडीज असेल तर मी आवर्जून जाते, किंवा मग मी घरीच असेल तर मग त्या घरी घेऊन येतात ते त्यांना. मग आम्ही चाललो होतो आवरून फिरायला. तर खूप घरी बोर होतं आणि जेवणाची खूप आठवण येते. तर जेवण नाही का सारखं सारखं जातं आणि वजन वाढत चालले, त्याच्यासाठी मी काहीतरी करते सध्या 1-2 दिवसापासून. जशीच मी रेग्युलरमध्ये येईल, जसं की मी आतापासून एक कन्फर्म करेलच, मला माहिती आहे मी करेल रोज, तर तेव्हा मी तुम्हाला नक्कीच सांगेल की कसं काय सुरू आहे. तसं उद्या मी तुम्हाला सांगतेच नक्की, 100% व्हिडिओ बनवेल. तर आम्हाला जायचं होतं हॉटेलला, पण हॉटेल बरंच लांब होतं आणि अंधार पडत आला होता, दिवस खाली गेला होता. आणि चव्हाण साहेबाच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना रात्री ते दिसत नाही, कारण ते फॉलोअर्स आले त्यांना बोलायला भेटायला तिथं खूप वेळ गेला, तेवढ्या वेळात आम्ही पोहोचलो असतो. म्हणून मग आम्ही जायचा प्लॅन कॅन्सल केला, वाटामध्येच गेलोत आणि तिथंच हे आपल्या फॉलोअर्सनेच काय म्हणतात त्याला, हे आणलेलं होतं, काय ह्याला म्हणतात आता मला नाव नाही बघा आठवत, पण हे सोनपापडी आणली होती. तर हे दोघं एकामेकाला यांचं प्रेम सुरू होतं तिथं, इथं भरवायला सुरू होतं यांचं मस्तपैकी. मी तर काही खाल्लं नाही. त्याच्यानंतर इकडं घरी आले, मी ड्रेस वगैरे चेंज केला आणि शिवबा माझ्यावर रुसून बसला होता, कारण मी त्याला जास्त गोड खाऊ देत नव्हते, मी त्याच्याकडून घेऊन ठेवून दिलं होतं. म्हणलं नंतर खाते, तो माझ्यावर फुगून बसला होता. बघा गालं बिलं कसे फुगले ते. तर चला तर बाय. कसा वाटला माझा आजचा दिवस तर नक्की सांगा कमेंट करून. आणि उद्या मी तुम्हाला सांगते आम्ही काय करायले नवीन गोष्ट.